प्रत्येक वेळेस हिंस्र प्राण्यांचं वर्चस्व चालत नाही, कधी कधी त्यांना सुद्धा हार मानावी लागते. या म्हशीची अशीच काही जिद्द आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती एक प्रचंड व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये जंगलात महाकाय मगर आणि म्हैस यांच्यामधील लढाई पाहायला मिळत आहे. या दोघांमधील लढाई पाहून तुमच्याही अंगावर क्षणभर काटा येईल. जसं सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात, त्याचप्रमाणे मगरीलाही पाण्यातील राक्षस म्हणतात. कारण जंगलात सिंह ज्याप्रमाणे राज्य करतो, तसंच मगरही तलावात आणि नदीवर राज्य करते. पाण्यात जर कोणताही प्राणी आला तर त्याचा मृत्यू जवळपास निश्चित असतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की म्हैस आपल्या कळपासह नदी किनारी पाणी पित होती. दरम्यान अचानक एक मगर पाण्यातून येते आणि मगरीने म्हशीचे नाक आपल्या जबड्यात पकडले. मात्र त्यानंतर जे घडलं ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. मात्र मगर म्हशीला सर्व शक्तीनिशी पाण्याखाली खेचत असते. मात्र म्हैस देखील हिंमत सोडत नाही. तिला वेदना होत असतानाही ती मगरीला सर्व शक्तीनिशी बाहेर काढते. मगर पाण्याबाहेरही म्हशीला पकडून ठेवते, पण शेवटी म्हशीच्या धाडसापुढे मगरीला पराभव स्वीकारावा लागला. या व्हिडिओला आतापर्यंत भरपूर व्ह्यूज मिळालेले आहेत. अनेक जण यावर आपल्या वेगवेगळ्या कमेंट करत आहेत. तसं हा व्हिडिओ झपाट्याने व्हायरल सुद्धा होत आहे. शेवटी म्हशीच्या जिद्दीने तिला वाचवलेलंच आहे.